तुम्हाला सांगतो शेळीपालक बंधूंनो, बऱ्याच शेळीपालकाला जंतनाशक कसं पाजावं ह्याचं अजून ज्ञान नाही आहे बरं का. बऱ्याच जणांनी शिकून घेतलं, पण बरेच माझे शेळीपालक तेच तोच प्रश्न तोच तोच असणारं उत उत्तर मला द्यावं लागतंय, म्हणून हा स्पेशल व्हिडिओ बनवतोय बरं का. आता शेळीला पिल्लांना जंतनाशक किती पाजायचं आणि कोणतं कधी पाजायचं हे तुम्हाला मी प्रात्यक्षिक समजून सांगतो बरं का. आता पिल्लू असेल तर दर महिन्याला पाजायचे बरं का. शेळी असेल तर दर तीन महिन्याला पाजलं तरी चालतंय, पण गाभण शेळीला वेगळं आणि जे गाभण नाही त्याला वेगळं. आता तुम्हाला एक सांगतो बरं का. आता जे समजा पिल्लू आहे त्याला जर पिल्लाला सुरुवातीला एबीडी पाजलं तर अति चांगलं, आणि एबीडी नाही बी मिळालं हे आल्बोमार आहे बघा. हे आल्बोमार जरी तुम्ही पाजलं ना तरी हे जमतंय बरं का. हे किती पाजायचं? हे पाजायचं तीन किलोला एक मिली. हे लक्षात ठेवा बरं का. हे गाभण शेप नाही, हे गाभणला पाजायचं नाही. आता हे झालं पिल्लांसाठी बरं का. आता गाभणसाठी सांगतो बरं का. हे निलजान नावाचं आहे बघा. हे निलजान प्रमाण सगळ्यांना सारखंच आहे बरं का, पिल्लो असू द्या शेळी असू द्या. हे हे सुद्धा हे पण हे गाभणला बी चालतंय ना नसलं गाभण तरी चालतंय. फक्त आलटून पालटून चा पारण्या चारण्याचा पाजण्याचा प्रयत्न करा. आता समजा पावसाळ्यामध्ये तुम्हाला ह्याच्या अगोदर पण व्हिडिओमध्ये सांगितले बघा. आता समजा पावसाळा सुरू आहे बरं का, पावसाळ्यामध्ये हे पाजा, ज्याच्यामध्ये ट्रायक्लाबेंडाझॉल आणि आयव्हरमॅक्टिन घटक आहे, हे पाजलं तरी चालतंय बरं का. हे पावसाळ्यामध्ये पाजा. आता त्याच्यानंतरचं सांगतो, समजा काही शेळ्यांना केस जाणे, काही शेळ्यांना गोचिड होणे, काही शेळ्यांना परजीवीचा अटॅक होणे आणि <clears throat> वर्षातून एकदा ह्या असणाऱ्या जंतनाशकाचं जर तुम्ही इंजेक्शन दिलं ना तर अजून त्याचा प्रभाव चांगला पडतोय बरं का. आता हे इंजेक्शन कुठलं आहे बघा, हे इंजेक्शन आहे मंडळी हायटेक नावाचं इंजेक्शन आहे बघा. हे माझ्या हातात आहे हायटेक. हे हायटेक इंजेक्शन फक्त ह्याला काय करायचं आहे, चार ते पाच महिन्याच्या पुढच्या पिल्लाला पा मारायचं इंजेक्शन बरं का, त्याच्या आतल्याला मारायचं नाही. एक मिली तीस ते चाळीस किलोच्या जर पुढून असेल ना, ती तीस किलोच्या पुढून समजा, त्याला हे एक मिली इंजेक्शन त्याला मारायचं आहे चमडीमध्ये. पण हे तुम्ही मारायचं नाही बरं का, हे तुम्हाला फक्त माहितीसाठी सांगतोय मी. तुमच्या संबंधित डॉक्टराकडून इंजेक्शन द्यायचं आहे. हे इंजेक्शन एवढं नंबर एक आहे ना, तुमचे केस, तुमच्या चामडीला जर काही खरूजसारखा प्रकार येत असेल किंवा केस जात असतील, शंभर टक्के हे हायटेक नावाचं इंजेक्शन काम करतंय मंडळी. तर मंडळीनो एवढे जंतनाशक आहेत, ह्याच्यामध्ये काही शंका वाटली तरी मला कॉमेंटमध्ये जरूर विचारा. थांबतो ह्याच ठिकाणी, तोपर्यंत जय हिंद.